जेव्हा मराठी माणसांना या राज्यामध्ये मारला जातो तेव्हा तुम्ही काय झोपा काढतात? या मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी माणसांना तुम्ही नॉनव्हेज खातात म्हणून फ्लॅट दिला जात नाही, लिव्ह लायसन्सचा फ्लॅट दिला जात नाही, फ्लॅट विकला जात नाही, तेव्हा तुम्ही काय झोपा काढतात? नारायण राणे साहब के सुपुत्र नितेश राणे हमारे अजीज मित्र हैं. अब क्या करें, उनको सद्बुद्धि कब मिलेगी? मराठींवरती अन्याय होतो तेव्हा राणे साहेबांना मराठी अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता आठवण येत नाही. ते स्वतः म्हणतात आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आहोत आणि परत हे म्हणतात की हे हिंदू राष्ट्र आहे. आमचे रवी खरातांनी त्याच्यावरती स्टेटमेंट काढलंय आणि राज्यपालांना सुद्धा पत्र पाठवलं आहे की यांनी घटनेवरती हात ठेवून शपथ घेतली, घटनेवरती हात ठेवून शपथ घेतली. भाषणामध्ये पत्रकारांना पण हे सांगतात की आम्ही घटनेला मानणारे लोक आहोत आणि परत काय म्हणतात हे हिंदू राष्ट्र आहे. अहो, जेव्हा मराठी माणसांना या राज्यामध्ये मारला जातो तेव्हा तुम्ही काय झोपा काढतात? या मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी माणसांना तुम्ही नॉनव्हेज खातात म्हणून फ्लॅट दिला जात नाही, लिव्ह लायसन्सचा फ्लॅट दिला जात नाही, फ्लॅट विकला जात नाही, तेव्हा तुम्ही काय झोपा काढतात? नितेश राणे साहेब या संदर्भामध्ये पण बोला. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, या राज्यामध्ये आपातकाल झालेली आहे, शेतकरी हवादिल झालाय. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, शेतकऱ्यांना खायला रोटी नाही. आणि तुमचे अमित शाह काल म्हणतात आम्ही शेतकऱ्यांचे 10,000 कोटी रुपयाचा लोन माफ केलं. लोन माफ केलं म्हणजे काय उपकार केला का तुम्ही? ज्या शेतकऱ्यांमुळे हा देश आहे त्याच्यावरती तुम्ही अशी भाषा वापरता. आणि अमित शाह आले तर त्यांच्या स्वागतासाठी चालले आणि तिथे शेतकऱ्यांना पिण्याच्या पाणीसाठी बीड जिल्ह्यामध्ये रोपवेनी can pass होतो, रोपवेनी पियाला पाणी नाही. माणसाची ही परिस्थिती आहे, शेतकरी मरताय, मुलं मरताय, तिथे जायला बघायला तुम्हाला वेळ नाही. आणि इथे कुणीतरी इंड फेकलं का तुम्ही फेकायला लावलं ते बघण्यासाठी तुम्ही येतात. अहो, तुम्ही मंत्री राज्याचे आहेत की ओला माजिवडे मतदारसंघाचे आहात? म्हणजे मला प्रश्न असा पडतो की हे युतीमध्ये आहेत, त्या मतदारसंघाचे मंत्री आणि आमदार प्रताप सरनाईक आहेत. याचा अर्थ असं की मंत्री प्रताप सरनाईक अकार्यक्षम आहे स्वतःच्या मतदारसंघामधला कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी, आणि म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी यायला लागते. म्हणजे राज्यामध्ये चालला तरी काय, चालला तरी काय? हेच मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे सगळे ड्रामेबाजी या सेना आणि भाजपच्या लोकांनी बंद करावं.